सिझन कोणताही असो, पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, पाणीपुरी ही कोणत्याही सीझनमध्ये बनवली जाते, खाल्ली जाते. पाणीपुरी म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ती आवडत असते. पाणीपुरी दिसली की लगेच आपल्या तोंडाला पाणी सुटतं. पावसाळा चालू असल्यामुळे आपण इथे आंबट, गोड, तिखट पाणी थंड न करता कूल कूल्ड पाणी इथे बनवून घेणार आहे. बटाट्याचं स्टफिंग न करता मुगाचं स्टफिंग कसं बनवायचं हे सुद्धा बघणार आहे. रगडा आपण इथे अगदी सिंपल बनवून घेणार आहे. एकदम झटपट असं आपल्याला खायची इच्छा झाली किंवा मुलांना जरी झाली तरी आपण पटकन अशी ही पाणीपुरी इथे बनवू शकतो. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे रगडा बनवून घेणार आहे. पाणीपुरी म्हटलं की रगडा हा बनवला जातो. तर एक वाटी मी इथे पांढरे वाटाणे घेतलेले. वाटाणे आपल्याला रात्रीचे भिजत घालायचे, म्हणजे वाटाणे चांगले भिजले जातात आणि त्यामुळे व्यवस्थित रगडा होतो. तर एक वाटी मी इथे छोटी एक वाटी मी इथे मूग घेतलेले. आज आपण बटाट्याचं स्टफिंग न करता मुगाचं स्टफिंग करणार आहे. मूग हे खायला पौष्टिक असतात, हेल्दी असतात आणि लहान मुलांसाठी ते खूप महत्त्वाचे असतात. भिजत घालून आपण रात्रभर भिजत घातलं की सकाळचं तुम्ही बघू शकताय छान भिजलं गेलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं. शक्यतो आपण जेव्हा रगड्यासाठी वाटाणे उकडून घेतो तेव्हा पाणी हे कमी घालायचं, म्हणजे वाटाणे बुडतील एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं. वाटाणे व्यवस्थित शिजतात. हळद, मीठ, हिंग आणि तेल घालून आपल्याला वाटाणे चांगले साधारणतः नऊ दहा शिट्ट्या करून एकदम मऊसूद असे आपल्याला हे वाटाणे इथे शिजून घ्यायचे. वाटाणे शिजतात आहे तोपर्यंत आपण इथे आंबट, गोड आणि तिखट पाणी बनवून घेणार आहे. पुदिना मी इथे घेतलेला आहे, कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. दोन्ही समप्रमाणात आपल्याला घ्यायचं. किती प्रमाणात बनवताय त्यानुसार तुम्ही अंदाज इथे ठरवू शकता. थोडंसं आलं घ्यायचं आहे, दोन तीन लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे, अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकताय. त्यानंतर ना लिंबाच्या जागी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा इथे घालू शकता. आपल्याला इथे चाट मसाला थोडासा घालायचा आहे. पाणीपुरीचा जो मसाला असतो तो आपल्याला इथे एक किंवा दोन चमचे घालायचे. जिरी घालायची, थोडंसं आमचूर पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आणि इथे आपण चिंचेची चटणी बनवून घेतलेली आहे. या अगोदर आपण चिंचेची चटणीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि तीच चटणी आज आपण पाण्यासाठी वापरणार आहे. त्यानंतर ना मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. काळं मीठ, साधं मीठ आपल्याला दोन्ही थोडं थोडं घालायचं. दोन चमचे साखर घालायची. अगदी थोडंसं पाणी वाट पाणी घालून आपल्याला ही चटणी जी आहे ती इथे आपल्याला एकदम बारीक अशी आपल्याला हिची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकताय छान अशी बारीक पेस्ट झालेली आहे. भांडं जे आहे वरचं झाकण ते धुवून यामध्ये पाणी घालून चमच्याने हलवून घ्यायची, म्हणजे चटणी व्यवस्थित हलवली जाते आणि एकदम ती अशी पाण्यामध्ये मिक्स होते. इथे एक पातेलं घेतलेलं आहे. आपल्याला चाळणी जी असते ती चाळणी यावरती ठेवून हे पाणी जे आहे, चटणी जे आहे ते पाणी घालून आपल्याला गाळून घ्यायचं आणि जो चोथा शिल्लक राहणार आहे त्याचा वापर आपण इथे मुगाचं स्टफिंग करण्यासाठी त्या चोथ्याचा वापर करणार आहे. आपण फेकून अजिबात आपल्याला द्यायचा नाही. आता पाणी आपल्याला किती प्रमाणात बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं ह्या तिखट पाणी घट्ट झालं तरी चालेल, काहीच नाही. आता हा चोथा उरलाय तो साईडला ठेवून देऊ. यामध्ये अजून थोडंसं मी पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ना थोडंसं चव बघायची पाण्याची, मीठ लागतंय का, आंबट गोड थोडंसं तिखट लागतंय का, त्यानुसार तुम्ही इथे मीठ आणि साखर कमी जास्त घालू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता हिरवं तिखट पाणी बनवून तयार झालेलं आहे. आता गोड पाणी आपण चिंचेचा आंबट गोड पाणी बनवून घेणार आहे. चिंचेचा हा कोळ मी इथे घेतलेला आहे. जी चटणी आपण चिंचेची बनवली होती त्यामध्ये आपण सगळं जे जिन्नस आपण लागतात ते सगळं धने पावडर, जिरी पूड, सगळं म्हणजे जे आपण चटणी बनवताना घालतो ते सगळं याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यामुळे ही चटणीमध्ये बाकीचं काही घालायचं नाही, फरक फक्त यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि हिंग घालायचं आहे. साखर आपल्याला घालायची आहे कारण आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवणार आहे, त्यामुळे गोड कमी लागेल म्हणून मी इथे साखर घातलेली आहे. आणि थोडंसं मीठ घालायचं, पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला जर यामध्ये चाट मसाला घालायचा असेल तर तुम्ही चाट मसाला घालू शकता, पाणीपुरीचा मसालासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता मी म्हटलं की पावसाळा चालू आहे आणि आपल्याला पाणी थंड करायचं नाही तर कोल्ड करून घ्यायचं, म्हणजे हलकंसं गरम करायचं. तर हे दोन तिखट आणि आंबट गोड पाणी बनवण्यासाठी मी इथे कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, ज्यामुळे मुलंसुद्धा खाणार असेल तर सर्दी बिर्दी होण्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर इथे मी कोमट पाणी करून घेतलेलं आहे, छान लागतं, काही वेगळं लागत नाही. आता दोन्ही पाणी आपले बनवून तयार साईडला झाकून ठेवलेले, तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकताय आपले जे वाटाणे आपण शिजायला घातले होते एकदम मऊसूद असे शिजले गेलेले आणि पाणी तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपण घातलेले, एकदम सोसून घेतलेले वाटाणे आणि पाणी. मॅचरच्या साहाय्याने आपल्याला याचा गरगोट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या भांड्यात मी कढईमध्ये काढून घेतलेले, मॅचरने आपल्याला जोर लावून याचा गरगोट करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगले वाटाणे आपल्याला इथे फोडून घ्यायचे. तर इथे बघू शकताय वाटाणे व्यवस्थित फुटले गेलेले. त्यानंतर ना इथे आपल्याला गार पाणी अजिबात यामध्ये वापरायचं नाही, तर गरम पाणी करून आपल्याला यामध्ये घालायचं. आता रगडा आपल्याला बनवताना तो पातळच बनवायचा आहे, कारण रगडा हा अशी गोष्ट आहे की जी थंड झाली ना की ती घट्ट घट्ट होत जाते आणि पूर्ण अशी घट्ट होते. म्हणून आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. थोडीशी चमच्याने घेऊन रगडा चव बघायची, मीठ आपल्याला यामध्ये बरोबर आहे का नाही ते बघायचं. कमी जास्त वाटलं तर तुम्ही इथे मीठ घालू शकता. तर इथे बघू शकता व्यवस्थित पाणी घातल्याच्या नंतर ना पातळ थोडंसं झालेलं आहे. आता आपण याला एक उकळी काढून घेणार आहे. गॅसवरती मी ठेवून घेतलेला आहे रगडा. रगड्याला चांगली उकळी येऊन द्यायची, थोडासा आणखी आटून द्यायचा. आणि त्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की लाल तिखट वगैरे यामध्ये घालायचं आहे, हिंग वगैरे, तर तुम्ही इथे घालू शकता. बारीक चिरलेली सगळ्या शेवटी आपल्याला ही कोथिंबीर घालायची. रगडा जो आहे तो आपला पाणीपुरीसाठी इथे बनवून तयार झालेला आहे. बघू शकता छान असा घट्टसर रगडा बनवून घेतलेला आहे. आता इथे मुगाचं स्टफिंग आपण बनवून घेणार आहे. मी तुम्हाला सांगितलं की आपण जेव्हा पाणीपुरी खातो तेव्हा त्यामध्ये एक स्टफिंग भरलं जातं, तर बटाट्याचं शक्यतो ते असतं, पण आज आपण इथे मुगाचं बनवून घेणार आहे. तर इथे मूग भिजत घातलं तर व्यवस्थित निवडून धुवून घ्यायचं आणि इथे मूग आपल्याला चांगल्या तीन चार शिट्ट्या करून आपल्याला तो शिजून घ्यायचा आहे. आता मूग आपल्याला इथे चांगला मऊसूद शिजून घेतलेला आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं, हळद, हिंग घालायचं आणि इथे आपल्याला गरम मसाला आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. आणि जे आपलं हिरवं पाणी आपण बनवून घेतलेलं तिखट, तो आपला चटणीचा चोथा राहिला होता तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि शिजवलेले मूग घालून आपल्याला हे चांगलं आटून घ्यायचं. म्हणजे आपल्याला हे ना सुक्कं आपल्याला इथे करून घ्यायचं. गॅस आपल्याला इथे मोठाच ठेवायचा आहे. बघू शकताय मूग पूर्ण सुक्कं झालेलं आहे आणि इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर मी चिरून घेतलेले, त्याच्याच कडाला हे मूग काढून घ्यायचं. थंड झालं की हे व्यवस्थित घट्टसर होतं. तर मुगाचं स्टफिंग आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. पाणीपुरी मी इथे विकतची घेतलेली आहे, पण लवकरच आपण घरी पाणीपुरी कशी बनवायची, पुरी पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या हे लवकर आपण इथे व्हिडिओ बनवणार आहे. तर सगळी आपली तयारी झालेली आहे. बाहेर पावसाळ्याचे दिवस असतात, मुलांना खाण्याची इच्छा होते, आपल्यालासुद्धा खाण्याची इच्छा होते. अशा वेळेस बाहेर खाण्यापेक्षा घरी या पद्धतीने पटकन बनवलं तर कधीही चांगलं असतं. पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे बाहेर खाणं शक्यतो तुम्ही असे पदार्थ जे जे तुम्ही बाहेर खाण्यापेक्षा घरी बनवून खा, कधीही चांगलं आणि उत्तम असतं. स्वच्छ बनवतो आपण, आपल्याला माहिती असतं की आपण ते कशा पद्धतीने बनवलेलं आहे. बाहेरचं आपण तितकीशी गॅरंटी देऊ शकत नाही आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे बाहेर खाण्याची रिस्क अजिबात घ्यायची नाही. मुगाचं स्टफिंग मी इथे घालून घेतलेले पुऱ्यांमध्ये, रगडा घालून घ्यायचा, त्यानंतर ना आंबट गोड तिखट पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. मस्त असा कांदा टोमॅटो वरून घालायचा, कोथिंबीर घालायची आणि एक नंबरची जी बारीक शेव असते ती घालून घ्यायची. बाहेरच्यापेक्षाही उत्तम चव लागते घरी बनवलेल्या प्रत्येक पदार्थाला. थोडीशी मेहनत जास्त लागते, वेळ जास्त लागतो, पण अगदी आपण व्यवस्थित स्वच्छ बनवत असतो, आपल्याला माहीत असतं. मुलंसुद्धा, मुलांबरोबर आपण मोठेसुद्धा अगदी आनंदाने खातो. कशी वाटली ही?